कृतज्ञता. पांडव कृतज्ञ आहेत. सांगा की लोकांना, तुम्ही माझ्याकरता खूप केलं तो, तुम्हाला नमस्कार, तुम्हाला नमस्कार. जितकं जितकं तुम्ही लोकांना हे व्यक्त करून सांगाल ना, त्यातलं ग्रामर सांगतो मी तुम्हाला, आपोआप लोकांच्या मनातल्या भावना निर्माण होतील की देव तुला सुखी करो, तुझं कल्याण होवो, तुझं बरं होवो, असं हजार लोकांच्या मुखातनं येऊ द्या, तुमचं भाग्य बदलेल आणि तुमचं कल्याण झाल्याशिवाय राहत नाही. अरे त्या रिमोट मधनं येणाऱ्या वेव्ह दिसत नसतात, बट they do effect. तशा या भावनांच्या ज्या लहरी आहेत ना, त्या दिसत नसतात, पण या आपल्या भाग्याचा मार्ग प्रशस्त करत जातात. हे त्याच्याकरता घडतं जो कृतज्ञ असेल. कृतज्ञांच्या करता लोकांच्या मनात विपरीत विचार येतात, इतकं याच्याकरता केलं, याला एवढी दानत नाही. आणि असं लोकांच्या मनात फार आलं ना, it's all negative power damaging your future. Don't let it arise. हा, काय समर्थांनी एका वाक्यात सांगू, सर्वामुखी मंगल बोलवावे, मंगल बोलवावे. सर्वांच्या मुखात आपल्याबद्दल काहीतरी चांगले शब्द निघतील असं नाही का वागता येणार आपल्याला? त्याच्याकरता पैसे बिसे द्यावे लागत नाही, तो आपलं थोवाट ठीक ठेवावं लागतं फक्त, आणि मान झुकवावी लागते, भरल्या मुखानं बोलावं लागतं. हे सगळं देवानं आपल्याला दिलेलंच असतं, पण कुठल्या तरी कुसंस्कारानं अशी अकड आलेली असते की या सगळ्या गोष्टी घडत नाहीत. अख्खी लक्ष्मी दुर्योधनाची या एका गोष्टीमुळे गेली. अकड, अकड, एकच कारण, त्याची अकड.